News zero four Maharashtra Marathi. Shiv Sena वैद्यकीय सहाय्यक इसरार सामानी यांनी गोकुळ नगर येथे मेडिकल शिबिर आयोजित केले होते. या मेडिकल शिबिर कार्यक्रमाला वृंदावन सोसायटी शिवसेना विभाग प्रमुख माननीय अमित जयस्वाल व शिवसेना आझाद नगर शाखा प्रमुख श्रीकेस अंबाडे व ठाणे जिल्हा वाहतूक सेवा संघाचे उपाध्यक्ष रामदास वाढवणे, देवजीभाई पटेल व मेडिकल शिबिराला डॉक्टर ग्रोवर यांचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमात ब्लड प्रेशर, शुगर, डोळे तपासणी डॉक्टर ग्रोवर यांनी उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल शिवसेना वैद्यकीय सहाय्यक इसरार सामानी व शिवसेना पदाधिकारी यांनी त्यांचे आभार मानले. याप्रसंगी ठाण्यातील राबोडी tempo stand, Gokul Nagar tempo stand, Majiwada tempo stand, Manpada tempo stand येथील टेम्प चालक मालक व महिलांनी उल्लेखनीय उपस्थिती लावली.
वाहतूक संघटना आणि ट्रॅफिक पोलीस यांचं एक खूप जवळचं नातं आहे आणि तुम्ही ह्या कार्यक्रमासाठी वाहतूक पोलिसांना बोलवलं इथं, त्यांचा मान वाढवला आहे, त्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहोत.
मी ठाणे जिल्हा ट्रक टेम्पो वाहतूक सेवा संघाचा उपाध्यक्ष असून मानपाडा टेम्पो असोसिएशन संस्थापक अध्यक्ष आहे आणि मला आज इसरामभाईंनी आज या नेत्र चिकित्सा या कार्यक्रमासाठी आमंत्रित केल्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. असेच
शाखा प्रमुख श्रीकेश अनंत आंबाडे. आपल्या इथे कार्यक्रम आम्ही सामान्य आणि आपल्यासाठी इथे सागा लोकांसाठी समाजातल्या इसरालभाई यांनी कार्यक्रम ठेवलेला आहे ते डोळे चेकअपसाठी आणि त्यांनी कार्यक्रम हा पहिल्यांदा ठेवला इथे आपण, तर त्याचं सगळ्यांना लाभ होईल आणि चांगला कार्यक्रम होतोय आणि चांगलं उद्देश आहे त्यांचं, लोकांपर्यंत पोहोचतोय आणि ते चांगला कार्यक्रम करत हे आपल्याला अभिमान आहे. आणि त्यांनी आम- आपल्या सगळ्यांना बोलून आणि तुम्ही सगळे जमलेले त्यांनी त्यांना सहकार्य करतात हे बघून मला एवढा आनंद होतो. आणि सगळे ट्रॅफिक पोलीसवाले आपल्याला सहकार्य करतात आहेत आणि सगळे जमलेले एवढंच आणि डॉक्टरांचा सहकार्य यांच्यामुळे आपल्या इथं कार्यक्रम चांगला होतोय हे बघून आपल्याला सगळ्यांना आनंद झालेला आहे.
हमारे इसरार भाई, श्रीकेत भाई और हमारे महाराष्ट्र के पुलिस, ट्रैफिक पुलिस, सबका साथ है. आज अ, आँख का चेकअप है, अ, शुगर का चेकअप है, जो आज मेरे भाई ने ये अ, अ, शुरू किया है कैंप का, ये सबको लाभ मिलेगा, इसका सबको फायदा मिलेगा. और इसरार भाई को मैं कहूँगा ऐसा हमेशा करते रहे, आगे भी करते रहे, सबको लाभ मिलेगा.
मैं शिवसेना वैद्यकीय का मतलब सहायक इसरार अहमद सामानी ये लोगों के लिए कार्यक्रम रखा हूँ, मतलब आँख चेकअप का, मतलब इसमें कैसा लोगों का फायदा होए उसमें ही अपने को आनंद मिलता है. और मैं शिवसेना वैद्य का सहायक भी हूँ.
शिवसेना शिंदे साहब के नेतृत्व में मैं ये काम करता हूँ। साहब का ही आशीर्वाद से ये सब काम करने का, अपने को शिवसेना का मतलब पक्ष आगे लेके जाने का। और दूसरा हमारे वाड़ोने साहब मानपाड़ा के अध्यक्ष, मैं उनका भी शुक्रगुजार हूँ। राबोड़ी के अपने मासूक भाई और लोगों का नाम मुझे नहीं मालूम है, सब लोग आए, हौसला अफजाई किए, मैं उनका शुक्रगुजार हूँ। और यहाँ के जो रहवासी लोग हैं उनका भी मतलब मैं बहुत बहुत शुक्रगुजार हूँ। अपने राबोड़ी मतलब माजीवाड़ा के केसर मिल के लोगों को मतलब पुलिस जो स्टेशन के मतलब पुलिस अधिकारी जो आए हैं उनका भी मतलब मैं बहुत बहुत मतलब शुक्रगुजार हूँ। और इंशाअल्लाह आप लोग का साथ रहेगा, ऐसे ही हम कार्यक्रम करते रहेंगे। हॉस्पिटल का कभी भी कोई काम हो, मैं ये नहीं देखता दो बज रहा है, तीन बज रहा है, कभी भी किसी का कॉल आएगा, एक कॉल से दूसरा कॉल करने की ज़रूरत नहीं है। और इंशाअल्लाह इसका अज्र मुझे अल्लाह से चाहिए, मैं किसी से एक रुपये लेता नहीं, कभी कुछ नहीं। एनी टाइम इंशाअल्लाह ये काम मैं करता रहूँगा, बस मुझे आप लोगों की दुआ चाहिए।
अभिनंदन करतो की तुम्ही लोक इकडे आले आणि मी इथला रहिवासी आहे, हे चांगलं काम केलंय, हे चांगलं काम केलं आहे तुम्ही. आणि आमचे जे सिनियर सिटीजन आहेत त्यांच्यासाठी एवढा हे झाला का आम्हाला कुठे जायला भेटत नाही. तर आपले इसरारभाई जे आहे टेम्पोचे अध्यक्ष आहे आणि हे जे कार्यक्रम केलं आहे हे साहेबांतर्फे आणि ह्यांच्यातर्फे जे झालं आहे ते मला बरंच वाटलं. आणखी मी हे सांगतो का लोकांनी असे कामं करावा आणि एकमेकाला सपोर्ट करावा. हे सर्व माझा अभिनंदन आहे लोकांना. आणि जेवढे साहेब लोक इथे आले मी त्यांचा अभिनंदन आभार मानतोय. धन्यवाद.
चालू आहे. माझं नाव डॉक्टर परवीन ग्रोवर आहे. विजन सेंटर आमचं डोळ्याचं हॉस्पिटल आहे. आज मिस्टर समानीनी आमच्यासाठी आणि तुमच्यासाठी सगळ्यांसाठी खूप छान काम केलेलं आहे. आपण एक कॅम्प ठेवलेला आहे, फ्री कॅम्प, जिथे आपण चेकअप फ्री करतोय, चष्मा फ्री वाटप देतोय आणि डोळ्याची सर्जरी पण फ्री करतोय, पण फक्त ज्यांना खूप गरज आहे त्यांना. जेन्युइन पेशंट हे निवडून काढणार आणि मग त्यांच्यासाठी सगळं फ्री ठेवलेलं आहे.
आओ नाम लिखाओ इधर.
तुमचा नंबर तुम्हाला नाही माहिती का? माझा नंबर
खरं म्हणायला गेलं तर हा एक अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे की आमच्या विभागातील आमचा वैद्यकीय मदत कक्षातला एक सहकारी, त्यांच्या माध्यमातून इसरार सामानी आणि I vision vision centre eye hospital हे इथे आपल्या समोरच आहे. त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आज जे टेम्पो चालक, रिक्षा चालक आणि इतर ज्या एक छोटे एक आपण त्यांना म्हणू शकतो की छोटे कामगार संघटना जे आहेत, कामगारांसाठी या ठिकाणी त्यांनी मोफत त्यांच्या डोळे तपासणीचं एक शिबिर आयोजन केलेलं आहे. ते अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे आणि त्याला प्रतिसाद देखील चांगला लाभलेला आहे. त्याच्यासोबतच आपल्या ग्रोवर मॅडम, ज्यांना की एक अ, फार मोठा एक त्यांच्या मागे एक्सपिरियन्स आहे डोळ्यांचं ऑपरेशन करायचं, पाच हजाराच्या वरील त्यांनी ऑपरेशन महावीर जैन हॉस्पिटलच्या माध्यमातून केलेलं आहे असं आता मी त्यांच्या त्यांच्याशी बोलताना मला अशी माहिती मिळाली. तर मी त्यांना देखील या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि आमचे पदाधिकारी इसरार सामानी, शाखा प्रमुख श्रीकेश अंबाडे आणि स- संपूर्ण टीमला देखील या ठिकाणी त्यांना अभिनंदन आणि शुभेच्छा देतो. अशाच प्रकारे याच्या पुढे देखील आपण असे समाज उपयोगी उपक्रम राबवावे आणि लोकांमध्ये आपण सन्माननीय मुख्यमंत्री आपले एकनाथजी शिंदे साहेब, आता असे उपमुख्यमंत्री, यांचे विचार, बाळासाहेबांचे विचार आणि कामं लोकांमध्ये पोहोचवण्यासाठी आपण अशाच प्रकारे मेहनत घेत राहावी अशी मी या ठिकाणी त्यांना सदिच्छा देतो. अं, आपले दोन शब्द व्यक्त करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इधर देखो, इधर.
घरी काय या मॅडम. यांना सहकार्य खूप आहे.
मॅडम, युट्यूबवर येईल, युट्यूबवर दुपारी दुपारी न्यूज.